तिचा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय. बघूया आता सगळ्या तिच्या छोट्या छोट्या मैत्रिणी आल्यात, बघू शकता तुम्ही इकडे सगळ्या. तर आमच्या युट्यूब फॅमिलीला हीच आम्ही विनंती करतो की आम्हाला आमच्या मिठीसाठी भरपूर शुभेच्छा द्या.
रडू आले इकडे.
आता केक करू का?
अरे तू कुठे गेला? भाजी माचीस द्या, भाजी माचीस द्या.
माचीस कुठे ठेवलं माचीस?
अरे ते मेनच
नाही, याच्यावर फोकस यायला
दुसरे मेन ते नाही ना चांगलं.
हा का रडतो? काय झालं रडायला? जाऊ दे. मम्मी कुठे आहे त्याची? बघतो त्याची मम्मी कुठे गेली? हाय हाय, इथं मम्मी पण आहे त्याची. गेलं का मग? जाऊ दे, चला चल बेटा, जाऊ दे, चला. हा.
नाही
मेणबत्ती नको तुम्हाला, नव्हतीच पाहिजे, ती अशीच ठेवली होती. मेणबत्ती नव्हतीच पाहिजे, अशीच ठेवली होती.
फॅन लाव, फॅन लाव.
चला चला चला. हा. वन, वन. जिजी कुठे गेल्या? जिजी या ना.
हा, आता एवढाच चान्स आहे.
इकडे इकडे, चल जल्दी जल्दी ब्लो कर, जल्दी ब्लो कर.
1, 2, 3.
Blow. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swara, happy birthday to you, may God bless you, may God bless you, may God bless you, happy birthday to you. हे घ्या.
स्वॅगच वेगळा असतो.
दे. हो गया?
हे समीरा, हे चांगले चालेल भाऊजी.
जा ना.
ते बोललो मी तुम्ही स्प्रे कसं काय आला बोललो पुरी 10-10 मिनिटाला स्प्रे करता ना ते. हा.
जाओ दे दीदी को देख क्या
जा ही नहीं रही है.
जाऊ ने, जा ने, जा.
हे मम्मी, त्या ताईंना पुसून
आ रही हूँ, आ रही हूँ.
थांबा ना, थांबा, 2 मिनिटं थांबा ना.
8च मिनिटं राहिली, नंतर येते मग. केक द्यायचं काम चाललंय इकडे. पद्धतीने सगळ्यांना केक वाटतोय. पोरं बघा एन्जॉय करतायत केक. सगळेजण आले, केक एन्जॉय करतायत.
3 दिवस खाली ना.
केक देता देता श्रेयन को भी दो ना.
डेंजर आहे यार.
ए, आलं रे. दिवसभर आम्हाला कॉमेडी येतो. बोल ना.
हे व्हिडिओ काढ.
खोल खोल.
अगं खोल नंतर
आण बरं सगळ्यांसमोर खोल बरं. जरा कुठं होतात तुम्ही?
बस बस, थोडं खा.
बर्थडेला निघलात माझ्या अगोदर.
थोडं थोडं खाओ.
सगळ्यांनाच
आलो ना.
बाळू म्हणतो कोण पोरगी
काढा.
मी होता ना दिनाच्या वेळी.
बसली पुढं पुढं सरकत.
आमचा ब्लॉग उद्या येईल, बघा.
म्हणलं पोरगी तर कोण आहे बा बघतो तर म्हणलं अरे शीतल आहे ना कोणाची बायको आहे.
आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
म्हणलं शीतल आहे का? म्हणलं मग मग तरी तुला हाय केलं.
सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रेयन भेटो देतात तुमको भी देता, ठीक से भेटो. इसमें खा रहे पप्पा श्रेयन.
ए तू खाना नहीं खाई, यही खा रहा है अभी.
खरंच छान केलं.
ए ए वही ना, यही खाया हो.
मनोजला खूप आवडला, मनोजला खूप आवडला.
बोलो.
आमच्या गणपतीला बरं खरंच छान झालं.
छान झालाय पण.
असं वाटतं बनवून घेतलं.
ए चला इथं बघा.
नाही, खरंच मी मम्मी आली तेव्हा बनवतच होते.
मम्मी, चला इथं बघा.
मला तर माझं तोच दोनदा गॅसवर ठेवलं.
हा.
टाकू का लगेच?
त्यावेळी
लगेच सबस्क्राईब आलाय.
तर आपलं बरे. सुनीच्या पोरं कसे आहेत म्हणलं, चांगले आहेत.
लय हालतोय रे फोन. टकल्या.
मग घाबरता तो त्याच्या आईला घाबरतो.
हा आईला
हे बघ, हे आरबी दिले.
पहले हम लोग सुबह आके खाते हैं, संभाल के रखो, सुबह आके खाते हैं हम लोग. रखता रखता संभाल के रखेगा सुबह. इधर सामने निया देखेगा ना, ले लेगा निया. जान दे, ले जान दे, ले. नहीं दीदी, कितना होता है मालूम है ना वो? ए स्वामी, चुप.
सब समजतंय बस.
त्याला एक चॉकलेट.